दादा वर्गणी कसली वर्गणी रे दंडीची दादा यायचं सर्वांनी दही अंडीला भारत हे एक सार्वभौम राष्ट्र आहे यामध्ये बहुधर्मीय बहुभाषीय लोक राहतात त्यांचे वेगवेगळे सण उत्सव साजरे केले जातात निष्का लक्षात ठेव उद्या गोकुळाष्टमी पण आहेत कुठे आपले कृष्ण कन्हैया बाय बाय बालादेच्या संग तो प्रेमात दंग रंगे गोकुळी रास दीरा असुरीच्या सुरा तुमीराच्या मनात नटखट हा बंसीवाला दहीहंडी तर 27 ला आहे पण दहीहंडीवरचा मराठी चित्रपट येत्या सोळा तारखेला आहे तर सर्वांनी आपल्या जवळच्या सिनेमागृहात जाऊन हा मराठी थर पिक्चर नक्कीच पहा